तर सिंधुदुर्गमध्ये भाजपला खूप मोठं यश आल्याचं पाहायला मिळतंय. नितेश राणेंनी विजयी उमेदवाराला पेढे भरवत या ठिकाणी त्याचं कौतुक केलेलं आहे, विजयाचं स्वागत केलेलं आहे. विजयी उमेदवाराच्या गळ्यात पुष्पमाला अर्पण करत नितेश राणेंनी विजयी उमेदवारांना पेढे भरवलेले आहेत. आपण बघतो ही दृश्य, मंत्री nitesh rane यांनी विजयी उमेदवाराचं पेढे भरवत अभिनंदन केलेलं आहे. यावेळी कार्यकर्त्यांनी नितेश राणेंचा विजय असो, भाजपचा विजय असो अशा घोषणा या ठिकाणी दिलेल्या आहेत. तर मंत्री nitesh rane यांनी सिंधुदुर्गमध्ये आपल्या कार्यकर्त्यांचा, आपल्या उमेदवारांचा विजय एकमतानं या ठिकाणी खेचून आणलेला आहे. यावेळी कार्यकर्ते अतिशय खुश आपल्याला पाहायला मिळत आहेत. फोटोसाठी त्यांनी पोजेस या ठिकाणी दिल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर nitesh rane यांनी भाजपचा गड या ठिकाणी सिंधुदुर्गामध्ये कायम राखलेला आहे. विजयी उमेदवारांचं अभिनंदन नितेश राणेंनी केलेलं आहे.